नमस्कार, मी डॉक्टर शुभदा खटावकर डोंबिवली. आज आपल्या सर्वांपुढे इंदोरची अनभिषिक्त सम्राज्ञी अहिल्याबाई होळकर यांच्याविषयीचं मनोगत थोडक्यात व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. सर्वांना मनपूर्वक नमस्कार. इंदोरची अनभिषिक्त सम्राज्ञी अहिल्याबाई होळकर. मानव कल्याणाच्या आदर्शाची तू अक्षय कीर्ती, विश्वशक्तीच्या हृदय मंदिरातील तू सुंदर मूर्ती, प्रजाहित दक्षतेच्या राजकाजाची तुझ अक्षय प्रीती, त्रिकालाबाधित सत्यतेनं नटलेली तुझी आदर्श नीती, असे जिच्या कर्तृत्वाचे चपखल वर्णन करावे अशी निस्वार्थी निर्लज सेवाभावानं सदैव अंतःकरण वसंताच्या वैभवाप्रमाणे बहरलेली, अत्यंत विनम्र निगर्वी, स्वसुखाचा किंचितही विचार मनात न डोकावू देणारी, शौर्य, धैर्य, संयम, सहनशीलता, सत्सत विवेकबुद्धी, सुयोग्य निर्णयक्षमता यांचा जणू प्रचंड प्रपात असलेली, प्रजाहित दक्षता, जनकल्याण, समाजसेवा, लोकहित, चोख राज्यकारभार, आध्यात्मिक सामर्थ्याने आपले मनोबल सदैव वृद्धिंगत करणारे, भारताच्या इतिहासाला आपल्या सर्व सद्गुणरूपी चंद्रसूर्य समुच्चयाने तेजोमय करणारी अहिल्यामाई सदैव चिरस्मरणीय आहे. पती खंडेराय, सासूबाई, सासरे मल्हारराव, जावई, मुलगी, मुलगा, सुना या साऱ्यांच्या देवाघरी जाण्याने प्रत्येक वेळी तिच्यावर कोसळलेलं, दश दिशांनी तिला उद्ध्वस्त करणारं दुःखाचं आभाळ तिने आपल्या सत्सत विवेकबुद्धी आणि संयमाने सांभाळून आपल्या विवेकी संयमी प्रसंगावधानी धैर्याचं हृदयंगम दर्शन घडवलं. आपल्या प्रजाहित दक्ष आणि कर्तव्य कठोर कारभार प्रणालीनं पेशव्यांच्या अंतःकरणात अत्यंत सन्मानाचे आणि अग्रगण्य स्थान प्राप्त करण्याचे श्रेयही संपादित केले. त्यामुळेच होळकरांना बारभाईत सन्मानाचे स्थान प्राप्त झाले. आनंदीबाई, गंगाधरराव, खुद्द राघोबादादा यांच्यासारख्या होळकरांच्या साम्राज्याला सुरुंग लावणाऱ्या अस्तनीतल्या निखाऱ्यांना तिने आपल्या निर्णयक्षमतेच्या महासागराचे भरभक्कम दर्शन घडवले.
पतिनिधनानंतर खरे तर सती जाऊन आपल्या पत्नीत्वाचे तिला चीज करायचे होते, पण सासऱ्यांनी राज्य सांभाळ आणि मुलांना पोरकं करू नकोस ही केलेली साश्रू नयनाने विनंती तिनं मान्य केली आणि अखेरपर्यंत प्रत्येक क्षणी सती जातच खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याचं तिनं सोनं केलं. हिमालयाचं धैर्य आणि वाघाचं काळीज पांघरून तिने आयुष्यभर राज्यकारभार केला. आपला 70 वर्षांचा जीवनप्रवास तिनं जनता जनार्दनासाठी समर्पित केला. आध्यात्मिक कार्य केलं, लोकसेवेचं कार्य केलं. हे सारंच तिचं अथांग निर्व्याज हृदयंगम आणि विस्मित करणारं कार्य आहे. शेवटी एवढंच म्हणेन, तुझ्या कर्तृत्वाविन भारताचा इतिहास असे पांगळा, तुझ सारख्यांचा भारत मातेला असे मनमुक्त लळा, तुझे कार्य कर्तृत्व हा सोनकेसरी इतिहास असे आगळा, तू फुलविलास शौर्य धैर्य संयम तेजाने बहरलेला मळा, तू अर्पिल्यास भारत मातेला भाव सद्गुणांच्या माळा, तुझे भव्य दिव्य जीवन कर्तृत्व हेच आव्हान कळी काळा, हेच आव्हान कळी काळा. माते तुला कोटी कोटी प्रणाम.